शेतकऱ्यांना संस्थात्मक कर्जरचनेत आणणं हा कर्जमाफीचा उद्देश असल्याचं मुख्यमंत्र्यांकडून विधानसभेत स्पष्ट. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वेळेवर मिळण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभारण्याबाबत सरकार विचार करणार, मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. समुद्रकिनारे, जलाशय आणि धबधब्यांच्या ठिकाणी जीवरक्षक नेमण्यासाठी एकात्मिक धोरण राबवण्याची विधानसभेत घोषणा. तामिळनाडूत रामेश्वरम इथं भारताचे माजी राष्ट्रपती डॉ ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मारकाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी आज घेतली बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. बिहारमधल्या राजकीय उलथापालथीचे संसदेतही पडसाद, लोकसभेत विरोधकांचा गोंधळ. आणि भारत श्रीलंका दरम्यान पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताच्या पहिल्या डावात सहाशे धावा. नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या समस्यांवरचा अंतिम उपाय नाही, त्याऐवजी शेतकऱ्यांना संस्थात्मक कर्जरचनेत आणणं हा कर्जमाफीचा उद्देश असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. गेले दोन दिवस विधानसभेत कर्जमाफीवर चर्चा सुरू होती. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी अनेक मुद्द्यांचं स्पष्टीकरण दिलं. आघाडी सरकारच्या काळातल्या कर्जमाफी योजनेत मोठा घोटाळा झाला असून यात बँकांसह अनेकांनी आपला फायदा करून घेतल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. गेल्या कर्जमाफीच्या वेळी झालेले घोटाळे टाळण्यासाठी आता शेतकऱ्यांनी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करावेत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अधिवेशनात पुरवणी मागण्या मान्य झाल्यावर कर्जमाफीची रक्कम लगेच दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. कर्नाटक आणि पंजाबच्या तुलनेत कर्जमाफी जास्त असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वेळेवर मिळत नसल्याच्या तक्रारी लक्षात घेऊन यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्याचा विचार सरकार करेल असं आश्वासन मदत आणि पुनर्वसन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिलं. सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांबाबतचा हा मूळ प्रश्न संजय पोतनीस यांनी उपस्थित केला होता. विमा कंपन्यांनी सोळा हजार कोटीचा नफा कमावला, शेतकऱ्यांकडे मात्र दुर्लक्ष केलं असा आरोप राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी केला. यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभारण्याची मागणीही त्यांनी केली. राज्यातले समुद्रकिनारे, जलाशय आणि धबधब्यांच्या सहलीसाठीच्या ठिकाणी जीवरक्षक नेमण्यासाठी गृह विभाग स्थानिक प्राधिकरणांना विश्वासात घेऊन एकात्मिक धोरण राबवेल अशी घोषणा गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी आज विधानसभेत केली. नागपूरच्या वेण्णा तलाव आणि मुंबईतल्या समुद्रकिनाऱ्यांवर झालेल्या मृत्यूंबाबत लक्षवेधी सूचनेवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. हे जीवरक्षक नेमताना त्यांना योग्य प्रशिक्षण आणि साधनसामग्री पुरवली जाईल असंही ते म्हणाले, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलंय.
अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशात विद्यार्थ्यांना शक्यतो घराजवळ महाविद्यालय मिळावं यासाठी तज्ज्ञांची मदत घेऊन उच्च न्यायालयाला विनंती करू असं आश्वासन शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी यावरच्या लक्षवेधीवर दिलं. सभागृहात अनेक सदस्यांनी विद्यार्थ्यांना लांबवर प्रवेश मिळत असल्याची तक्रार केली होती. अल्पसंख्याक शाळांनी केलेल्या भरमसाठ फी वाढीबाबत सभागृहातल्या सदस्यांची समिती नेमण्याचंही यावेळी जाहीर करण्यात आलं. शिक्षण शुल्क समितीकडून शुल्क निश्चितीसाठी विलंब होत असल्यामुळे अर्ज प्रलंबित राहतात. त्यामुळे आरक्षित प्रवर्गातले विद्यार्थी चालू शैक्षणिक वर्षात मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीपासून वंचित राहतात असं स्पष्टीकरण सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिलं. भाजपचे अनिल सोले यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना कांबळे यांनी प्रलंबित शिष्यवृत्ती येत्या दोन ते तीन महिन्यात टप्प्याटप्प्यानं मिळेल, कोणताही विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही दिली. यंदाही शिष्यवृत्ती लवकरात लवकर मिळेल, तसंच प्रलंबित प्रकरणंही निकाली काढली जातील असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं. शिष्यवृत्ती संदर्भात येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टीनं महापोर्टल सुरू करण्यात येणार असून याद्वारे शिष्यवृत्तीचा निधी विद्यार्थ्यांच्या खात्यावर थेट जमा होईल अशी माहिती त्यांनी दिली. त्यापूर्वी आज झालेल्या सकाळच्या विशेष सत्रात सरकारनं सरसकट कर्जमाफी जाहीर करावी आणि कर्जमाफी योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही ऑनलाईन अर्जाची अट ठेवू नये अशी मागणी आज विधान परिषदेत विरोधी पक्षातल्या आमदारांनी केली. सरकारनं जाहीर केलेल्या कर्जमाफीबद्दल अभिनंदन करणाऱ्या तसंच शेतकरी कर्जबाजारी होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याबाबतच्या सत्ताधारी पक्षाच्या नियम दोनशे साठ अन्वये प्रस्तावावरच्या चर्चेत बोलताना विरोधी आमदारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरलं. सरकारनं योग्य आर्थिक नियोजन करून सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी करत सरकारनं कर्जमाफी केली तरी सरकारला तेरा ते चौदा हजार कोटी रुपयांच्या वर पैसे लागणार नाहीत असं शेकापचे जयंत पाटील यांनी सांगितलं. विनायक मेटे यांनी चर्चेत बोलताना कर्जमाफीच्या निर्णयाबद्दल सरकारचं अभिनंदन केलं. मात्र तीस जून दोन हजार सतरापर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ द्यावा अशी मागणीही त्यांनी केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलंय. भारताचे माजी राष्ट्रपती तसंच मिसाईल मॅन अशी ओळख असणारे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची आज पुण्यतिथी. या निमित्तानं तमिळनाडूतल्या रामेश्वरम इथं कलाम यांच्या स्मारकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज झालं. त्यानंतर एका सभेत मोदी यांचं भाषण झालं. मोठमोठी कामं कमीत कमी वेळात पूर्ण करणं यावर सरकारचा भर असून हे स्मारक त्याचंच प्रतीक आहे असं ते म्हणाले. हे स्मारक कामगारांच्या राष्ट्रभक्तीचंही प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. धनुषकोडीला जोडणाऱ्या नऊ पूर्णांक पाच दशांश किलोमीटर लांबीच्या राष्ट्रीय राजमार्गाचं उद्घाटन मोदी यांनी केलं. सुमारे त्रेपन्न वर्षांपूर्वी चक्रीवादळानंतर धनुषकोडीचा रस्त्याशी संपर्क तुटला होता.
मिसाईल मॅन अशी ओळख निर्माण करणारे भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची आज पुण्यतिथी. आज देशभरात त्यांना आदरांजली वाहण्यात येते आहे.
Doctor A P J Abdul Kalam यांनी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथून अंतराळ विज्ञान क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. तिथूनच त्यांची विज्ञान क्षेत्रातली वाटचाल सुरू झाली. अतिशय सामान्य परिवारात जन्मलेले कलाम यांनी असामान्य बुद्धिमत्ता आणि कठोर कष्ट यांच्या जोरावर जीवनात यशाची अनेक शिखरं सर केली. एकोणीसशे बासष्टमध्ये इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत काम करत असताना त्यांनी अनेक उपग्रहांच्या यशस्वी प्रक्षेपणात महत्त्वाची भूमिका बजावली. एस एल व्ही तीन या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या उपग्रहाच्या प्रक्षेपणात त्यांचा मोलाचा वाटा होता. क्षेपणास्त्र विकास कार्यामधल्या अग्नि क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे डॉक्टर कलाम यांचं जगभरातून कौतुक झालं. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांनी भारताला अत्युच्च स्थानावर नेऊन ठेवलं. पद्मभूषण, पद्मविभूषण आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांना भारतरत्न या सर्वोच्च सन्मानानं गौरवण्यात आलं. दोन हजार दोनमध्ये ते भारताचे अकरावे राष्ट्रपती बनले. आपल्या आगळ्या कार्यपद्धतीमुळे ते लोकांचे राष्ट्रपती म्हणून लोकप्रिय झाले. राष्ट्रपती पदावरून निवृत्त झाल्यावर विज्ञान तसंच अंतराळाशी संबंधित विविध विषयांवर त्यांचं लेखन सुरू होतं. हाडाचे शिक्षक असणारे कलाम विद्यार्थ्यांमध्ये रमत, त्यामुळे त्यांची व्याख्यानंही सुरू होती. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलाँग इथल्या भारतीय प्रबंधन संस्थेत व्याख्यान देत असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. शिलाँगमधल्याच एका रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या भारतपुत्राला शतशः नमन.
रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी आज बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल केसरीनाथ त्रिपाठी यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. भाजपचे बिहारमधले नेते सुशील मोदी यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राजद आणि संयुक्त जनता दलातल्या मतभेदांमुळे नितीश कुमार यांनी काल राजीनामा दिला होता. सहाव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी नितीश कुमार विराजमान झालेत. ते उद्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात विश्वासदर्शक ठराव मांडणार आहेत. दरम्यान सर्वात जास्त संख्याबळ असणारा पक्ष असूनही राष्ट्रीय जनता दलाला राज्यपालांनी सरकार स्थापनेसाठी बोलावलं नाही, त्यामुळे उद्याचं अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. बिहार विधानसभेत संयुक्त जनता दलाचे एकाहत्तर तर भाजपचे त्रेपन्न आमदार आहेत. इतर पक्षाच्या आठ आमदारांचा पाठिंबाही त्यांना आहे. लोकसभेचं कामकाज आज सुरू होताच बिहारमधली राजकीय उलथापालथ आणि इतर काही मुद्द्यांवर विरोधकांनी प्रचंड गोंधळ केला. त्यामुळे सभापतींनी कामकाज वीस मिनिटांसाठी तहकूब केलं. त्यानंतर प्रश्नोत्तराच्या तासानं कामकाज सुरू होताच राजदचे सदस्य जयप्रकाश नारायण यादव यांनी जनता दल संयुक्तचे नेते नितीश कुमार यांनी महायुतीतून बाहेर पडून भाजपच्या मदतीनं नवीन सरकार स्थापन केल्याचा मुद्दा उपस्थित केला.
यावेळी विरोधकांनी बाक वाजवत गोंधळाला प्रारंभ केला. तसंच लोकशाहीची हत्या केली जात असल्याच्या घोषणा केल्या. अवघ्या काही तासात बिहारमध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीबद्दल विरोधकांनी गोंधळ केला. याच दरम्यान काँग्रेस सदस्यांनी सहा सदस्यांचं निलंबन मागे घ्यावं अशी मागणी केली. काँग्रेस सदस्यांचा एक गट सभापतींसमोरच्या मोकळ्या जागेत आला. त्यांच्या हातात सदस्यांचं निलंबन मागे घेण्याच्या मागणीचे फलक होते. यावेळी होत असलेला प्रचंड गोंधळ लक्षात घेऊन लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी कामकाज काही काळासाठी तहकूब केलं. बैलगाडा शर्यत विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे या विधेयकावर शिक्कामोर्तब झालंय. राज्य विधिमंडळानं बैलगाडा शर्यत विधेयक पारित केलं होतं. हे विधेयक राष्ट्रपतींकडे स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलं होतं. या विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केल्यानं आणि विधेयकातल्या अटी आणि शर्तींच्या अधीन राहून राज्यात बैलगाडा शर्यती पुन्हा सुरू होणार आहेत. तमिळनाडूतल्या जलिकट्टूच्या पार्श्वभूमीवर राज्यात बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी अशी मागणी विविध स्तरांतून होत होती. राज्याचे पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी यासाठी पशुक्रूरता प्रतिबंधक कायद्यात सुधारणा विधेयक विधानसभेत मांडलं होतं. विधानसभेनं त्याला मंजुरी दिली. त्याच्यावर आता राष्ट्रपतींचीही स्वाक्षरी झाली आहे. अकोला जिल्ह्यातल्या पाचही तूर खरेदी केंद्रांवर कालपासून नाफेडनं तूर खरेदी सुरू केली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तूर खरेदी सुरू राहील. तूर खरेदी केंद्रांवर ग्रेडरनं रुजू व्हावं तसंच तूर खरेदीच्या कामात असहकार्य करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करावेत असे आदेश अकोल्याचे जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे यांनी दिले होते. त्यानुसार कालपासून खरेदी केंद्रांवर ग्रेडर रुजू झाल्यानं तूर खरेदी सुरू झाली.
अकोला जिल्ह्यातील पाचही तूर खरेदी केंद्रावर तूर खरेदी सुरू झालेली आहे. एकूण अकोला जिल्ह्यामध्ये तीन लाख बावन्न हजार क्विंटल ही तूर शिल्लक आहे. काही तूर मार्केट यार्डवर आहे तर काही शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे. या तुरीचे पंचनामे करून ही तूर खरेदी सुरू केलेली आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव बाजारपेठेत टोमॅटोच्या दरात चौपट वाढ झाली आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोचा दर प्रति क्रेट आठशे ते अकराशे रुपयांपर्यंत पोहोचलाय. किरकोळ बाजारात वीस ते तीस रुपये किलो दरानं मिळणाऱ्या टोमॅटोचे भाव सध्या सत्तर ते शंभर रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेत. सध्या टोमॅटोला चांगला दर मिळत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कच्चेच टोमॅटो बाजारात विक्रीला आणलेत. टोमॅटोला असलेली मागणी आणि मानानं पुरवठा कमी असल्यामुळे प्रचंड दरवाढ झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली.
अशी कुठलीच रेसिपी करणं बऱ्यापैकी रेसिपीज टमाट्यावरती डिपेंडंट, म्हणजे टमाटा वापरूनच कराव्या लागतात. ग्रेव्ही कुठलीही करायची तर टमाटा, परंतु टमाट्याचे एवढे भाव वाढल्यामुळे सर्वसामान्यांचे बजेट वाढून गेलेलं आहे.
बाजारामध्ये टमाट्याचे भाव एवढे महाग झाले आहेत, ऐंशी रुपये नव्वद रुपये किलो. गरीबाला काय परवडणार आहे का एवढे ऐंशी नव्वद रुपये किलोचे टमाटे? शेतकऱ्यांना हमी भाव द्या, आम्ही असं म्हणत नाही का देऊ नका, त्यांचा पण बिचाऱ्यांचा फायदा झालाच पाहिजे, पण गरीबाचा सामान्य जनतेकडे पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना.
भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या शेतकरी प्रथम या प्रकल्पांतर्गत राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या सहकार्यानं चिंचविहिरे इथं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत शेतकरी स्वयंपूर्ण बनला पाहिजे यासाठी शेतकरी प्रथम हा महत्वाकांक्षी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. याद्वारे एकात्मिक शेती पद्धतीचा प्रचार आणि प्रसार केला जातोय. या माध्यमातून भूमिहीन शेतकऱ्यांना ग्रामप्रिया जातीच्या कोंबडीची पिल्लं, सायकल कोळपे, मुद्रा आरोग्य पत्रिका यांचं वाटप करण्यात आलं. भारतीय कृषी संशोधन परिषदेचे उपमहासंचालक डॉ ए के सिंग यावेळी उपस्थित होते. शेतकरी प्रथम या कार्यक्रमातून युवकांमध्ये उद्योजकता आणि महिलांसाठी कौशल्यावर आधारित उपक्रमांचा समावेश करावा अशी सूचना त्यांनी केली. बीड जिल्ह्यातल्या पवारवाडी इथले नागरिक अप्पा जाधव यांनी गावातल्या नागरिकांसाठी दुमजली शौचालय बांधलं आणि त्यामुळे गावातली दुर्गंधी आणि घाण नाहीशी झाली. गावात बहुतेकांकडे वैयक्तिक स्वच्छतागृह नसल्यानं महिला आणि पुरुषांना रस्त्याशिवाय पर्याय नव्हता. आता मात्र हे चित्र बदललंय. अप्पांनी बांधलेल्या या दुमजली शौचालयात पुरुषांसाठी सोळा तर महिलांसाठी चौदा शौचालयं आहेत. जवळच दहा हजार लिटरचा हौद तयार करून त्यात सार्वजनिक विहिरीतून पाणी सोडण्यात आलंय. या शौचालयाची जबाबदारी गावातल्या कुटुंबाकडेच दिल्यामुळे योग्य ती स्वच्छताही राखली जाते.
ह्याच्या अगोदर आम्हाला डबके हातामध्ये घेऊन जावं लागायचे, पुन्हा शेतात जावं लागायचं, लांब लांब जावं लागायचं. पुन्हा क इचू काडा असला तरी तसंच काही विलाज नव्हता म्हणून तसंच बसावं लागायचं. भीती वाटायची, पण करणार काय. आता जो जेव्हापासून हे शौचालय झाले तेव्हापासून आमची सगळी अडचण दूर झाली.
सरकारी दवाखाना म्हटलं की अस्वच्छता, यंत्रांचा तुटवडा असं सर्वसाधारण चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. मात्र परभणी जिल्ह्यातल्या सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयानं सर्वसाधारण सरकारी दवाखान्याचं रूप पालटल्यामुळे रुग्ण खासगी रुग्णालयांकडे न जाता इथंच उपचारासाठी येत आहेत. डॉक्टर संजय हंबर्डे आणि डॉक्टर शरद वाघ यांनी या सरकारी दवाखान्याचं पारंपरिक चित्र बदलायचा निर्धार केला. आता या दवाखान्यात एक्स रे मशीन, रक्त तपासणी, सोनोग्राफी, ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता शिशुगृह अशा सर्व अद्ययावत सुविधा आहेत. त्यामुळे कमी खर्चात योग्य उपचार मिळत आहेत. इथल्या स्वच्छतेमुळे आणि कमी खर्चामुळे नागरिकांचा विश्वास वाढला असून दररोज येणाऱ्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. या दवाखान्यानं इतर सरकारी दवाखान्यांसमोर आदर्श ठेवला आहे.
सरकार दवाखाना आम्ही असं ऐकलं होतं की स्वच्छता नसती, परत मग सर्व्हिस चांगली देत नाही, तर पण अशीच घाण असती बाहेर पण मध्ये पण. त्यामुळे मी ऐकून असं ऐकून आलं, पण मी जर सेलूमध्ये आलो या दवाखान्यात सरकारी, तर स्वच्छता पण दिसली आणि सर्व्हिस पण चांगली दिली. माझं सिटीतल्या दवाखान्यात भेटतंय ते इथं नाही भेटणार, मग इथं पण भेटलं. ते जी सर्व्हिस आम्हाला सिटीमध्ये भेटत होती तिथं पण भेटली सरकारी दवाखान्यामध्ये.
बीएआरसी म्हणजेच भाभा अणु संशोधन केंद्राच्या वतीनं अभियांत्रिकी आणि विज्ञान पदवीधरांसाठी आयोजित केलेल्या प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप काल मुंबईत झाला. यावेळी वेगवेगळ्या शाखेत प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला आयआयटीचे संचालक प्राध्यापक देवांग खक्कर आणि बीएआरसीचे अध्यक्ष शेखर बसू उपस्थित होते. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात देशाला आघाडीवर नेण्यासाठी या प्रशिक्षणाचा उपयोग विद्यार्थ्यांनी करावा असं आवाहन खक्कर यांनी केलं. या प्रसंगी कारवा नावाचं नियतकालिक प्रकाशित करण्यात आलं. पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळणं हा आपला मूलभूत अधिकार आहे. मात्र काही गावांमध्ये शुद्ध पाण्याचा पुरवठा करताना अडचणी येतात. जळगाव जिल्ह्यातल्या पिंगळवाडे गावात मात्र नाबार्ड आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून चोवीस तास शुद्ध पाणी उपलब्ध झालंय. संगीत क्षेत्रात नवनवीन प्रयोग करून या क्षेत्राला सुवर्ण दिवस दाखवणाऱ्या दिग्गजांना आदरांजली वाहण्यासाठी डीडी नॅशनल या वाहिनीवरून सुरो का एकलव्य हा कार्यक्रम सुरू होणार आहे. पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळणं हा आपला मूलभूत अधिकार आहे. मात्र काही गावांमध्ये शुद्ध पाण्याचा पुरवठा करताना अडचणी येतात. जळगाव जिल्ह्यातल्या पिंगळवाडे गावात मात्र नाबार्ड आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून चोवीस तास शुद्ध पाणी उपलब्ध झालंय. पिंगळवाडे हे सुमारे बाराशे लोकवस्तीचं गाव. स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीनं नेहमी सतर्क असणाऱ्या या गावात पिण्यासाठी शुद्ध पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी गावकऱ्यांनी आधार घेतला तो अत्याधुनिक आर ओ तंत्रज्ञानाचा. त्यासाठी नाबार्डनं या गावाला मदत केली. नाबार्ड आणि ग्रामपंचायतीच्या मदतीनं आर ओ तंत्रज्ञानानं पाणी शुद्ध करणारी यंत्रणा गावात बसवण्यात आली. त्यामुळे संपूर्ण गावाला पुरेल इतकं पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध झालंय. विशेष म्हणजे पाण्याचं वितरण एटीएम पद्धतीनं कार्ड स्वाईप करून करण्यात येतं. फक्त पंचवीस पैसे लिटर दरानं हे पाणी गावकऱ्यांना मिळतं. कार्ड स्वाईप करून एका वेळेला वीस लिटर पाणी मिळू शकतं. गावकरी हे कार्ड पन्नास रुपयांपासून पाचशे रुपयांपर्यंत रिचार्ज करू शकतात.
नाबार्डतर्फे एक जी आर ओ वॉटरचा प्रोजेक्ट दिला गेला आहे. तो प्रोजेक्ट अगदी खूप चांगला प्रोजेक्ट आहे. हा पूर्ण ऑटोमॅटेड प्रोजेक्ट आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काही मेंटेनन्सची गरजच नाही पूर्णपणे. या ठिकाणी जे काही इनपुट्स वापरले गेले आहेत किंवा या ठिकाणी जी सामग्री वापरली गेली आहे हे पूर्ण स्टँडर्ड सामग्री आहे.
या यंत्रणेमुळे पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध झालंय. त्यामुळे ग्रामस्थ समाधान व्यक्त करत आहेत.
जे नाबार्डने आम्हाला पाच लाख रुपये दिले, त्यामुळे आमच्या गावाचा पाण्याचा आणि जे वैद्यकीय सेवा अपुरी पडत होती, पाण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण होईल आणि असाच उपक्रम आम्ही एक चांगल्या पद्धतीने गावात राबवू.
नाबार्ड आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन राबवलेल्या या उपक्रमाचं जिल्हाधिकाऱ्यांनीही कौतुक केलंय.
नाबार्डने हा जो प्रोग्राम राबवला आहे तो इतर गावांनी त्याचा आदर्श घेऊन जर सगळी खेडी पिण्याच्या स्वच्छ पाण्यासाठी स्वयंप्रेरित होतील.
नाबार्ड आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं राबवलेला हा उपक्रम लोकसहभागाचं उत्तम उदाहरण आहे. प्रत्येक गावानं हा कित्ता गिरवला तर सर्वांनाच पिण्याचं शुद्ध पाणी सहज उपलब्ध होऊ शकेल. संगीत क्षेत्रात नवनवीन प्रयोग करून या क्षेत्राला सुवर्ण दिवस दाखवणाऱ्या दिग्गजांना आदरांजली वाहण्यासाठी डीडी नॅशनल या वाहिनीवरून सुरो का एकलव्य हा संगीत कार्यक्रम प्रसारित होणार आहे. येत्या एकोणतीस जुलैला या कार्यक्रमाचं प्रसारण होईल. मोहम्मद रफी, किशोर कुमार तसंच गानकोकिळा लता मंगेशकर यांची गाणी या कार्यक्रमातून सादर केली जातील. मुंबईत काल एका संगीत कार्यक्रमात या कार्यक्रमाविषयी माहिती देण्यात आली. बप्पी लहरी, जतीन पंडित आणि इस्माईल दरबार हे तिघजण कार्यक्रमाचं परीक्षकपद भूषवणार आहेत. नव्या पिढीकडून जुनी गाणी ऐकणं ही प्रेक्षकांसाठी पर्वणी ठरेल अशी भावना या तिघांनी व्यक्त केली. आज श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी नागाची पूजा केली जाते. नागाबद्दल आदर आणि कृतज्ञता समाजात रुजवण्यासाठी हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यमुनेच्या डोहात कालिया नागाला भगवान श्रीकृष्णांनी मारलं, तोच हा श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस. तेव्हापासून नागपूजा प्रचारात आली. या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत नाहीत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती इथलं भद्रनाथ स्वामी स्थायी नाग मंदिरात नागपंचमी निमित्त भाविकांनी गर्दी केली आहे. इसवी सन बाराशे पूर्वीचं हे हेमाडपंथी मंदिर गाभाऱ्यातल्या कोरीव कामानं सर्वांचं लक्ष वेधून घेतं. मंदिराच्या शिलालेखांवरून मिळालेल्या माहितीनुसार अकराशे सेहेचाळीस मध्ये इथं मूर्तीची स्थापना करण्यात आली. मंदिरात शिवपिंडीच्या आकाराची विहीर आहे, त्याला एकावन्न पायऱ्या आहेत. रात्री बारा वाजल्यापासूनच दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं आणि पहाटे चार वाजता पूजा झाली. सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिर आणि परिसरात पोलीस बंदोबस्त करण्यात आलाय. सांगली जिल्ह्यातल्या शिराळा इथंही नागाच्या प्रतिमेचं पूजन करून पारंपरिक पद्धतीनं नागपंचमी साजरी करण्यात आली. पूर्वापार इथं जिवंत नागांची पूजा केली जायची, मात्र दोन हजार दोन पासून यावर मर्यादा घालण्यात आली. तेव्हापासून नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. पूर्वीप्रमाणे जिवंत नागाची पूजा करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
नागपंचमीनिमित्त पुण्यातल्या महेश विद्यालय मराठी माध्यमिक शाळेत काल इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना मातीपासून नाग बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी मातीपासून नागाची प्रतिकृती बनवली. नाग हे निसर्गाचे मोठे रक्षक असून शेतकऱ्यांचे मित्र आहेत. नागपंचमीला जिवंत नाग न पकडता नागाच्या मूर्तीची पूजा करावी. निसर्गातली झाडं, पशु, पक्षी, प्राणी यांचं रक्षण आपण करतो, त्याचप्रमाणे नागाचं रक्षण केलं पाहिजे असा संदेश यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आला. जालन्याजवळ जालना औरंगाबाद मार्गावर खासगी बसला आज झालेल्या अपघातात एक जण मृत्युमुखी पडला तर तीस जण जखमी झाले. ही बस वेगात असल्यामुळे चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटलं आणि ती दुभाजकाला जाऊन आदळली. यानंतर बस दोनदा उलटली आणि पुन्हा सरळ झाली. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. भारत श्रीलंकेदरम्यान सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारताचा डाव सहाशे धावांवर आटोपला. साडेचारशे धावांचा टप्पा ओलांडत कालच्या तीन बाद तीनशे नव्याण्णव धावांवरून आज खेळ सुरू झाला. तेव्हा कालच्या धावसंख्येत नऊ धावांची भर घालून चेतेश्वर पुजारा एकशे त्रेपन्न धावांवर बाद झाला. हार्दिक पंड्यानं पाच चौकार आणि तीन षटकारांच्या मदतीनं अर्धशतक झळकावलं. श्रीलंकेच्या एन प्रदीपनं सहा तर कुमारानं तीन गडी बाद केले. श्रीलंकेची फलंदाजी सुरू झाली असून एक गडी बाद झालाय. हवामान. राज्यात बहुतांश जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या तुरळक सरी बरसत आहेत. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना संस्थात्मक कर्जरचनेत आणणं हा कर्जमाफीचा उद्देश असल्याचं मुख्यमंत्र्यांकडून विधानसभेत स्पष्ट. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वेळेत मिळण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभारण्याबाबत सरकार विचार करणार, मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. समुद्रकिनारे, जलाशय आणि धबधब्यांच्या ठिकाणी जीवरक्षक नेमण्यासाठी एकात्मिक धोरण राबवण्याची विधानसभेत घोषणा. तामिळनाडूतल्या रामेश्वरम इथं भारताचे माजी राष्ट्रपती डॉ ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मारकाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी आज घेतली बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ.
बिहारमधल्या राजकीय उलथापालथीचे संसदेतही पडसाद, लोकसभेत विरोधकांचा गोंधळ. आणि भारत श्रीलंका दरम्यानच्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताच्या पहिल्या डावात सहाशे धावा.